प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना विट्यातील संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेने तालुक्यातील गणितं बदलून टाकली. युवा नेते पंकज दबडे यांनी संजय काका पाटील यांच्या महाविजयाचा निर्धार मेळावा घेऊन खळबळ उडवून दिली. मंत्री सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर व उपस्थित कार्यकर्त्यांसमोर त्यांनी संजय काका पाटील यांना आमच्याकडे दुर्लक्ष होतंय ते होऊ देऊ नका असं सांगत येणाऱ्या 7 तारखेला आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रचंड मतदान करणार असल्याचे सांगून भाजपाची ताकद दाखवून दिली. खचाखच भरलेल्या केके लॉनवर त्यांनी भारतीय जनता पार्टीची ताकद दाखवून दिली. त्यामुळे विट्यात संजय काकांना मोठे लीड मिळणारच्या चर्चा सुरू होत्या. विट्यात सुहास बाबर व वैभव पाटील हे संजय काकांचे काम करीत असताना आता युवा नेते पंकज दबडे यांनीही भाजपाची ताकद संजय काकांच्या पाठीशी उभी केल्याने त्यांना मोठे लीड मिळणार आहे. त्यांनी घेतलेल्या या भव्य कार्यक्रमाने संजय काकाही भारावून गेले. त्यांनी मंचावरच युवा नेते पंकज दबडे यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या पाठीशी राहणार असल्याचे सांगितले. पडळकर आणि संजय काका पाटील यांच्यात कसलाही वाद नसल्याचे सांगितल्याने येणाऱ्या 7 तारखेला संजय काकांना याचा मोठा फायदा होणार आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
आदेशाने केलेलं आहे. मी ते नियोजन करताना आज येथे उपस्थित राहिलेल्या सर्व Vita शहर व ग्रामीण लोकांचे मी या ठिकाणी सर्व स्वागत करतो. या मेळाव्याच्या निमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री खाडेसाहेब, खासदार संजय काका पाटील साहेब, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब, अनिल शेठ व उपस्थित सर्व स्टेजवर मान्यवर या सर्वांचं मी स्वागत करतो.
या 2 वर्षात विट्यात व तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे काम चांगल्या प्रमाणात चालू आहे. हे काम करत आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चांगले काम चालू आहे. हे काम करत असताना काकांनी तालुक्यात लक्ष द्यावे. काका काका तुम्ही आता आम्ही यावेळी काम चांगलं चालू आहे विट्यात, शहरात काम चालू आहे, ग्रामीण चांगलं काम चालू आहे, तुमचं लक्ष कमी आहे आमच्यावर. इथं गडतडचं काम चालू आहे, गडतटाचं काम चालू आहे. तुम्ही पक्षाच्या कार्यकर्त्यावर प्रामाणिक राहावा ही आमची विनंती आहे. 7 तारखेला मतदाना दिवशी कमळ या चिन्हापुढचे बटन दाबून संजय काकांना भरघोस मताने विजयी करूया, हेच यावेळी मी विनंती करतो.
माननीय सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि संजय काका यांना आपल्याला 7 तारखेला मतदान करण्याच्या संदर्भात सूचना देण्यासाठी हा एक चांगला मेळावा पंकज भैया, वकील साहेब, भारतीय वकील साहेब, संदीप तात्या, आपले दाजी पवार, अगस्तीनगरचे सरपंच, स्वामीजी, आता बरीच मंडळी आहेत आपली सगळी खूप चांगल्या ताकदीनं काम करतायत. खरं तर विट्यामध्ये असा कार्यक्रम होणं हा अपेक्षित नाही, परंतु खूप चांगल्या पद्धतीचा समर्थन Vita तालुक्यातून, Khanapur तालुक्यातून भारतीय जनता पार्टीला मिळतंय. काका, ही सगळी मुलं खूप चांगल्या पद्धतीनं बूथ रचनेपासून सगळं व्यवस्थितपणे काम करतायत आणि तुम्हाला जास्तीत जास्त मतं कशी पडतील त्याची काळजी ही सगळी मंडळी घेत आहेत. मी परवा साळसिंगेमध्ये हेच म्हटलो की आपण वरमाईच्या भूमिकेत आहोत, त्यामुळं आपली जबाबदारी मोठी आहे. कोण वराड आलं, काय झालं, कोण रुसलं काय, ते सगळं आपण बघायचं, आपण कुणी रुसायचं नाही. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, कारण सगळी लोक आता आपल्या महायुतीचा आपला उमेदवार आहे कमळ चिन्हाचा, त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढते. आता बाकीच्या गोष्टी आपण नंतर बोलू, परंतु आता वेळ कमी आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण ताकदीनं माननीय संजय काकांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं. त्यांना तिसऱ्यांदा 2 लाखाच्या पुढच्या फरकानं आपल्याला निवडून द्यायचं आहे, त्या पद्धतीनं आपण काम करावं. Khanapur आटपाडी मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान देणं आपल्याला अपेक्षित आहे. नाही सगळे नेते मंडळी भाषणं करतायत, असं करू तसं करू, पण बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, कारण निकाल 4 जूनला येणार आहे, तेव्हा सगळं रेकॉर्ड पुढे येणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, कुठल्या बूथवरती काय परिस्थिती झाली हे आपल्या सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळं आपण कुणीही गाफील न राहता आपण ताकदीनं सगळ्यांनी काम करावं आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करताना आपले खासदार तिथं मोदी साहेबांच्या बाजूने बोट उभा करण्यासाठी आपण पाठवायचे आहेत आणि त्यांना मत दिल्यानंतर आपलं मत हे मोदी साहेबांना जाणार आहे, जेव्हा ते मतदान मोदी साहेबांना करतील. त्यामुळे अशा पद्धतीने आपण काम करावं एवढंच या निमित्तानं बोलतो.
आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं आजचा जो मेळावा आयोजित केला आहे त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय खाडेसाहेब, ज्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि एक राज्याचे स्टार प्रचारक आमदार गोपीचंद पडळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ, हे दाजे आहेत, पार्टीचे तालुका अध्यक्ष आहेत, पंकज भैया आहेत, सगळे आपण प्रमुख. नाव घालवण्यामध्ये घेण्यामध्ये मुद्दाम वेळ घालवत नाही, कारण अवधी कमी आहे, 10ला आपणाला बंद करायचा आहे. उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, एक SP साहेबांना जत तालुक्यातला फोन होता म्हणून SP साहेबांशी फोन बोलत होतो आणि पंकज भैयाच्या या सूचनेकडं निश्चितपणानं गांभीर्यानं आपल्या पार्टीच्या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या माणसांच्याकडं आपल्याला निश्चितपणानं चांगलं लक्ष देईन. तुम्ही सगळी मंडळी या भाजपचं काम करणारी सगळी तळागाळातली बूथ पासून काम करणारी सगळी मंडळी आहात. दाजीच्या पक्षात आपण शेट आलोय, दाजी जुना माणूस आहे, तेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टी ही खऱ्या अर्थानं या देशामध्ये काम करणारी, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे. मगाशी आम्ही झऱ्याला होतो, आटपाडी तालुक्यातलं पाणी, Khanapur तालुक्यातलं पाणी, या सगळ्या बाबी बघितल्या तर 2014 पर्यंत या परिसरामध्ये आपणाला टँकर लावायला लागायचे. आजही ओढ्याला नाल्याला पाणी वाहतंय, हा सगळा करिश्मा हा पार्टीचा आहे. केंद्र सरकारने, राज्य सरकारने आपल्याला पैसे दिले, योजना पूर्णत्वाला नेता आल्या. मोदी साहेबांना 2014 साली तुम्ही देशाचे प्रधानमंत्री बनवलं. एक नव्हे शेकडो योजना त्यांनी आणल्या आणि सगळ्यात महत्वाच्या योजना काढायचं जरी सांगायचं झालं तरी आपल्याला अर्धा तास लागेल. 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची भूमिका आहे. या जगामध्ये या देशाकडं वाकडी मान करून पाहण्याची हिंमत कुणाची राहिली नाही. पूर्वी मनमोहन सिंगांच्या पंतप्रधान पदाच्या काळात काही पाकिस्तानचे अतिरेकी आले आणि आपल्या सैनिकांचं, जवानांचं शिर कापून ती माणसं घेऊन गेली, तरी सुद्धा आपणाला प्रतिकार करता आला नाही. मिलिटरी आपली तीच होती, पण प्रधानमंत्री मोदी साहेब झाले आणि बंदुकी हातात आहेत त्या ऑर्डरची वाट न पाहता जशास तशी वागण्याची भूमिका हे बळ नुसतं त्यांनी उभा केलं तर या सगळ्या भूमिका आपण बघतो. तो एअर स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक, तिथं घुसून शेकडो अतिरेकी मारले. एका रात्रीमध्ये 4-5 तासाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेकडो अतिरेक्यांचा खात्मा केला. असं एक कणखर नेतृत्व. भाऊ तर सांगतील, और रशिया युक्रेन युद्ध सुद्धा काही वेळासाठी थांबवलं आणि आपले नागरिक विद्यार्थी या ठिकाणी परत आणले. देशाची अर्थव्यवस्था प्रधानमंत्र्यांनी हातामध्ये देश तुम्ही द्यायच्या आधी 2014 पूर्वी आपली अर्थव्यवस्था जगामध्ये 11व्या क्रमांकावर होती, आज ती 5व्या क्रमांकावर आलेली आहे, जगामध्ये 5व्या क्रमांकावर आहे. आणि उद्याच्या 2 वर्षामध्ये मोदी साहेबांनी सांगितलंय की जगामध्ये आपली अर्थव्यवस्था 3ऱ्या क्रमांकावर असणार आहे. इतका मोठा प्रचंड विकास गतिमान करण्याची भूमिका मोदी साहेबांच्या हातनं घडते आणि अशा कणखर माणसाच्या हातामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा आपणाला पंतप्रधान पदाची सूत्र देऊन एका संन्याशी वृत्तीनं देशसेवाचं व्रत घेऊन काम करणाऱ्या पंतप्रधानांना पुन्हा मोठ्या फरकानं त्यांनी सांगितलं अबकी बार 400 पार, एवढे खासदार त्यांना पाठिंबा देण्यासाठी पाठवायचे आहेत. त्यामध्ये मी या लोकसभा मतदारसंघातून मोदी साहेबांचा सैनिक म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, पण तुम्हाला एवढा विश्वास देतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ताकारी, टेंभू, रस्ते, नॅशनल हायवे, रेल्वेचं दुपदरीकरण, अनेक बाबीमध्ये आपल्याला काम करता आलं याचा आनंद आहे. आम्ही मगाशी तिथं सांगितलं पडळकर साहेबांना की मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये आमची एकमेकाची स्पर्धा पाहिली निवडून येण्याची, आता आमची दोस्ती सुद्धा लोक पाहतील एवढा विश्वास तुम्हाला देतो. पालकमंत्री महोदयांना राहिलेली 10 मिनिटं राहिलेत, थोडंसं त्यांनी आपल्याशी अधिक बोलावं ही आग्रहाची मी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या मंडळींना मनापासून या ठिकाणी विनंती करतो, कमळासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये Khanapur आटपाडी तालुक्याचं विधानसभा मतदारसंघाचं मोठं लीड पहिल्या क्रमांकावर असावं एवढी या निमित्तानं आग्रहाची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्यामुळे दोघांची भाषणं झाली, त्यामुळे वर काय शंका होती, शंका दूर झाली. आता सगळ्यांनी ताकदीनं कुठेही गैरसमज न करता सगळ्यांनी ताकदीनं कमळाचं बटन दाबायचं आहे, काकाला निवडून द्यायचं आहे. काका ज्या वेळेला दिल्लीत जातील त्यावेळेला पार्लमेंटमध्ये मोदी साहेबांचा ठराव होईल त्यावेळी काकांचा हात वर उठेल आणि तो हात मोदी साहेबांचा हात बळकट करेल आणि मोदी साहेब आपल्या देशाला बळकट करेल. त्यासाठी आपल्याला काकाला आणि कमळाला मत देणं हे जरुरीच आहे, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आज आपण बघितलं उमेदवार काय चाललेत, कुठं चाललेत, काय चाललेत, काय बोलतायत, काय नाही बोलतायत. म्हणजे आता फक्त रडायचे बाकी राहिले, तेवढंच फक्त बाकी. ते 2 तास रडतील पण आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला असं झालं, आम्हाला तसं झालं, आमचं घर संपवायला निघाले, पक्षानं आम्हाला संपवलं, पण आम्ही संपवलं नाही. घर तुमचे तुम्ही संपवलं, पक्षानं तुमचे तुम्ही संपवून घेतलं, आम्ही त्याचा दोषी नाही आहे. कारण काँग्रेसचे कट्टर नेतृत्व म्हणून काम करायला आणि बोलायला खूप सोपं असतं, पण ज्यावेळी काँग्रेसनं पत बघितली, लायकी बघितली आणि त्यानंतर तांदळाच्या खड्यासारखं बाहेर काढलं. मागल्या वेळी कुठला तर पक्ष होता, आता काय तर अपक्ष आहे. आणि हे विकासाची गंगा आम्ही आणतो, विकास करतो, हे करतो. आज मी आटपाडी दौरा सकाळपासून आटपाडी दौरा करतोय, खूप समाधान वाटलं. काय ठिकाणी, काय ठिकाणी समस्या थोड्या आहेत, पाणी पोचलेलं नाहीये, टेंडर निघाले आहेत, काम चालू झालेलं नाहीये, काय कामं अर्धवट पडलेले आहेत, ती पुरी करणं जरुरीचं आहे. पण आज आटपाडीच्या ओढ्यात पाणी बघितलं की पावसाचं पाणी जेवढं जात नाही तेवढं ओढ्यातलं पाणी चालू झालेलं आहे आता. आणि टेंभूसाठी शेटजी असतील, काका असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आणि हे सगळं भाजपनं केलेलं काम हे आज आपल्या दुष्काळ तालुक्याला पोषक ठरलेलं आहे, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आज आम्ही तर त्यांचे पैलू आहेत, फक्त आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, पण पालकमंत्री नात्यानं काकाच्या मार्गदर्शनाखाली, शेटजीच्या मार्गदर्शनाखाली आज तुम्हाला मी अभिमानानं सांगतो, म्हैसाळ टेंभू ताकारी ही पहिला इतिहास घडला. 1.5 वर्ष पाणी चालू आहे. आम्ही मागल्या जानेवारीला पाणी चालू केलं होतं, अजून पाणी चालू आहे. काही ठिकाणी मिळालं नसेल, वांधा नाही, पण जे पाणी पाहिजे होतं आज जर हे पाणी झालं नसतं चालू तर आपल्याला बाताच्या दुष्काळाच्या मोठा दुष्काळ आपल्याला तोंड द्यायला लागलं असतं. आणि हे पाणी आम्ही ठरवल्याप्रमाणे सगळ्यांना फुकट द्यायचं ठरवलं, हे पैसे घ्यायचे नाही. 1.5 वर्ष पाणी, शेतीला पाणी, प्यायला पाणी सगळ्यांना फुकट द्यायची व्यवस्था केली. म्हणजे हे करतं कोण? सुरेश भाऊ करत नाहीये, संजय काका करत नाहीये, शेटजी करत नाहीये, हे कमळ करतं, भारतीय जनता पार्टी करते, आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आज आपण निवडणुकीला सामोरे जातोय. काही वेळेला म्हणलं जातं की आम्ही वसंतदादांचे नातू, मान्य आहे, आम्ही नातू आहोत, तुम्ही बरोबर आहे. वसंतदादा ज्येष्ठ आदरणीय मान्य सन्मान्य होते, आमच्या हृदयात पण त्यांच्याबद्दल प्रेम आहे.
म्हणजे सहकार महर्षी होते ते, Sangli जिल्ह्यातलं सहकार चालू केलं त्यांनी, सहकार उभा केलं, पण हे सहकार टिकवलं किती तुम्ही हे महत्वाचं आहे. आज पुसून खरडून पाक साफ केलं आणि आता आम्हाला म्हणायचं आम्ही दादांचे नातं, एवढाच मुद्दा त्यांच्याकडे आहे की आम्ही दादांचे नातं आहे. पण तुमचं कर्तव्य काय? जनतेच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय दिलं? तुम्ही 40-45 वर्ष मागं तुमची खासदारी तुमच्या घरात होती, त्यावेळी तुम्ही काय दिलं? नुसतं खासदार फंड खर्च केला म्हणून काम होत नसतं. पण तेव्हापासून ही टेंभू ताकारी अडकलेल्या सगळ्या स्कीम 14 नंतर आणि बाकी 13 नंतर म्हणल्यानंतर आपणाला हे ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि गडकरी साहेब तिथं जलसंधारणचे मंत्री झाले, त्यावेळी ह्या स्कीम सगळ्या कामाला आल्या आणि ह्या स्कीम पुऱ्या होण्याच्या कंडिशनमध्ये आता आहे. म्हणजे करणारं कमळ असेल, करणारा भाजप असेल, तर आपलं मत कुणाला द्यायला पाहिजे हेही महत्वाचं आहे आपल्याला. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण 7 तारखेला कमळाचं बटन दाबायचं आहे, काकाला मतदान द्यायचं आहे, तेच मत आपल्या देशाला जाणार आहे. मोदी साहेब पंतप्रधान होणं ही काळाची गरज आहे. आता मोदी साहेब पंतप्रधान का पाहिजे आपल्याला? मोदी साहेब पंतप्रधान ह्यासाठी पाहिजे, आमचा देश सुरक्षित राहिला पाहिजे, आमच्या माता बहिणी सुरक्षित राहिले पाहिजे, आमचे उद्योग सुरक्षित राहिले पाहिजे, उद्योग वाढले पाहिजे, रोजगार आला पाहिजे, गोरगरिबांना सगळं सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत. ह्यासाठी आपल्याला मोदी पंतप्रधान पाहिजे. हर हर मोदी घर घर मोदी हे वाक्य आपण ऐकलं असेल. मग प्रत्येक घरात मोदी साहेब पोहोचले का नाही? सकाळी उठलो आपण, टॉयलेट दिली सगळ्यांना. किती कोटी दिली टॉयलेट काका? टॉयलेट किती कोटी दिली आपण?
देशभरात मला वाटतं 11 कोटी.
11 कोटी टॉयलेट बांधले. टॉयलेट झाले की आपल्याला चहाची तलफ होते, आपण मग स्टोवच जातो, गॅस दिला फुकट. गॅस झाला, पुन्हा जेवणाची वेळ आली, रेशनिंग फुकट दिलं. रेशनिंग सगळ्यांना मिळतं ना फुकट. रेशनिंग झालं, भाकरी बांधली, आपण शेतात गेल्यानंतर आपल्या समस्या चालू होतात. आज माझ्याकडे जर 1000 रुपये असेल तर मी धान्य आणलं असतं, बी आणलं असतं, इथं पेरलं असतं. प्रत्येक शेतकऱ्याला 2000 रुपये हे केंद्रातून यायला लागले. 6000 रुपये केंद्रातून आणि 6000 रुपये महाशासनाकडून आम्ही द्यायला चालू केलं, म्हणजे 12,000 रुपये, म्हणजे महिन्याला 1000 रुपये हे डायरेक्ट अकाउंटला जायला लागले. पहिलं 100 रुपये तिथून निघाले की 15 रुपये गावात पोहोचायचे, आणि काँग्रेसवालेच म्हणलेले आहेत. पण आज बटन दाबलं की डायरेक्ट अकाउंटला आपले पैसे जमा होतात. ही सिस्टम मोदी साहेबांनी तयार केली. का ह्यांना करता येत नव्हती पहिली? 60 वर्षे राज्य केलेले देशावर. आणि असं असताना हिंमतवाला जर वाकड्या नजरेने बघाल तर घरात येऊन ठोकीन, आणि ठोकलं. मग अशा काकांनी सांगितलं तुम्हाला, अशा हिंमतवाला पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला, आपलं भाग्य आहे. काय हो त्याचं? देश माझा कुटुंब असा म्हणणारा हा व्यक्ती काय आहे का त्याचं?
हे देशाला सगळं कुटुंब मानणारा, अंत्योदयपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत, कामगारापर्यंत, वंचितापर्यंत, सगळ्यापर्यंत जाणारा हा पंतप्रधान आपल्याला मिळालेला आहे. देशाचं संरक्षण बाळगणारा, देशाच्या सगळ्या जनतेचं संरक्षण हाताशी घेणारा नेता आज 24ला त्याला पंतप्रधान आपल्याला करायचा आहे. आणि का पंतप्रधान त्यांना करायचं आहे? आपल्या देशाची सुरक्षितता, आपल्या देशातले लोक बाहेर असतात त्यांची सुरक्षितता, हे सगळं तारणारा हा पंतप्रधान आपल्याला मिळाला. युक्रेनचं युद्ध तुम्हाला माहित आहे, रशिया युक्रेनचं युद्ध झालं, किती मोठं युद्ध झालं, अजून चालू आहे. पण त्यावेळेला आपले 5000च्या वर काहीतरी कर्मचारी असतील, नर्स असतील, डॉक्टर असतील, उद्योजक असतील, कर्मचारी असतील, हे 5000च्या वर त्या दोन्ही देशामध्ये अडकले होते. आणि तिथून एक मेसेज पार्लमेंटला आला की मोदी साहेब, आम्ही असं असं युद्धामध्ये अडकले, आम्ही भारतीय आहोत, आम्हाला परत मायदेशी येण्याची गॅरंटी वाटत नाही आहे आणि इथं आम्ही टिकू शकत नाही आहे, तर आम्हाला आमच्या मायदेशी नेण्यासाठी आपण आपली व्यवस्था करावी. पार्लमेंट बोर्ड बसलं, ताबडतोब सांगितलं, पार्लमेंट एकमतानं संमती दिली, मोदी साहेब आपण जे डिसिजन घ्याल ते आम्हाला मान्य आहे. मोदी साहेबांनी युक्रेनच्या अध्यक्षाला फोन केला आणि एक रशियाच्या अध्यक्षाला फोन केला, आमचे लोक एवढे एवढे तिथं आहेत, काय बरं वाईट झालं तर मला इंटरफेअर करायला लागेल. त्यांनी विचारलं मग करायचं काय आम्ही आता, तुमचे लोक परत गेले, आमची इच्छा आहे, काय सांगावं, 2 तास युद्ध बंद ठेवा. असं काय शक्य आहे कधी असं होतं? रशिया एवढा बलाढ्य देश आहे, पण मोदी साहेबांना सांगितलं तुमचं 2 तास युद्ध बंद ठेवा, माझं विमान भारतात तिथे येईल, माझे सगळे कर्मचारी माझ्या विमानात बसतील आणि माझ्या देशाला माझ्या मायदेशी परत येतील. आपण 2 तासानंतर पुन्हा आपलं युद्ध चालू ठेवा. विमान उतरलं, सगळ्या लोकांच्या हातामध्ये तिरंगा झेंडा होता आणि ज्याच्या हातामध्ये तिरंगा झेंडा तो विमानात, असे सगळे भरत गेले. काही पाकिस्तानच्या पोरांनी बघितलं की तिरंगा झेंडा हातात घेतल्यानंतर आपल्याला पण जाता येतं इथून, त्यांनी पण तिरंगा झेंडा हातात पकडला, त्यांना एंट्री मिळाली आणि सगळे लोक भारतात सुखरूप पोहोचले. हे शक्य आहे का? आज बाजूच्या घरामध्ये जर झगडा चालला आणि सोडवायला जावा, काय हाल तुमचं होते बघा. असा हिंमतवाला पंतप्रधान आपल्याला मिळायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण 7 तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबा आणि काकाला मत दिख्यानं आपण निवडून द्या. आणि काका, आता मला तर शंका वाटत नाही, हा रिपोर्ट आम्ही पाठवू आता, कारण अशा सभा जर ह्या दुष्काळ तालुक्यामध्ये अशा होत असतील आणि आपण केलेल्या कामाच्या जीवावर होत असतील तर निश्चितच आपणाला हे बहुमत मिळायला काय सोपं वाटतं, म्हणजे सोपंच आहे ते, तर त्या दृष्टी अवघड नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करा. सुंदर वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे, फक्त आपल्याकडे 4 दिवस उरलेत, आता 5 दिवस उरलेत, 5 दिवशी प्रचार बंद होणार आहे 5 तारखेला. पण 5 तारखेपर्यंत मित्रांना मित्र जोडा, नातेवाईकांना नातेवाईक जोडा आणि सगळ्यांना सांगा कमळाशिवाय पर्याय नाही, कमळाला मत द्या, एवढीच आपल्याला सर्वांना विनंती करा. एवढंच मी सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. धन्यवाद. टाइम संपतोय.